दोन हजार पंचवीस श्रीगोंदा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत माजी मंत्री श्री बबनराव पाचपुते यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाच्या पॅनलने बाजी मारत नगराध्यक्षपदासह तेरा जागा पटकावल्या. भाजपच्या सुनीता संतोष खेतमाळीस यांनी शिवसेनेच्या सौ शुभांगी मनोहर पोटे यांचा एक हजार सदोतीस मतांनी पराभव केला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सौ ज्योती सुधीर खेडकर यांना सतराशे चौसष्ट मते मिळाली. काँग्रेसच्या उमेदवार सौ गौरी गणेश भोस यांना तीनशे बेचाळीस मतांवर समाधान मानावे लागले. नूतन नगराध्यक्ष सुनीता खेतमाळीस यांना दहा हजार सहाशे नव्याण्णव मते मिळाली, तर शुभांगी मनोहर पोटे यांना नऊ हजार सहाशे बासष्ट मते मिळाली. गत निवडणुकीत भाजपला बहुमत मिळाले असले तरी नगराध्यक्षपद शुभांगी पोटे यांच्यामुळे हुकले होते. आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांनी यंदा नवीन राजकीय डावपेच मांडून गतवेळेसच्या पराभवाचा वचपा काढला. नगरसेवक पदाच्या बावीस जागांपैकी तेरा जागा भाजपने जिंकल्या. मनोहर पोटे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या धनुष्यबाणाने नऊ जागी अचूक नेम धरला. स्वतः पोटे मात्र दोन वॉर्डातून पराभूत झाले. प्रभाग क्रमांक एक मधून भाजपचे राजेंद्र दशरथ खेडकर हे केवळ एका मतांच्या फरकाने निवडून आले. त्यांनी शिवसेनेच्या राजू बाळासाहेब लोखंडे यांचा पराभव केला. प्रभाग एकच्या ब मधून शिवसेनेच्या सौ पल्लवी पांडुरंग पोटे यांनी आठ मतांनी भाजपच्या जयश्री जालिंदर लोखंडे यांच्यावर मात केली. प्रभाग दोन मधून शिवसेनेचे सुशीलकुमार शिंदे यांनी चारशे सात मतांनी भाजपच्या विशाल आदिक वांगणे यांच्यावर मात केली. याच प्रभागाच्या ब मधून भाजपच्या चांदणी खेतमाळीस यांनी शिवसेनेच्या कुसुम धनाजी दांडेकर यांच्यावर दोनशे अडुसष्ट मतांनी मात केली. प्रभाग क्रमांक तीन मधून शिवसेनेचे अनिता दादाराम आवटी यांनी भाजपच्या कोमल अमोल दांडेकर यांचा एकशे त्रेचाळीस मतांनी पराभव केला. प्रभाग क्रमांक तीन ब मधून सर्वात धक्कादायक निकाल लागला. भाजपच्या एम डी शिंदे यांनी माजी नगराध्यक्ष शिवसेनेचे मनोहर पोटे यांचा एकशे एकोणसत्तर मतांनी पराभव करीत सर्वांना आश्चर्यचकित केले. शिंदे यांच्या पत्नी सुनीता शिंदे यांना गतवेळी मनोहर पोटे यांच्या पत्नी शुभांगी पोटे यांनी पराभूत केले होते. श्री शिंदे यांनी यंदा त्याची परतफेड केली. या वॉर्डात पाचपुते यांनी काँग्रेस उमेदवार जावेद सय्यद यांना छुपे बळ दिले. त्यातून मतविभाजन होऊन श्री पोटे यांचा अशक्यप्राय पराभव झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात ऐकायला मिळते. प्रभाग चारमध्ये भाजपच्या वंदना संग्राम घोडके यांनी शिवसेनेच्या आरती कुणाल शिरवारे यांच्यावर सत्तेचाळीस मतांनी मात केली.
प्रभाग तीनच्या ब मधून शिवसेनेच्या अनिल वसंत औटी यांनी भाजपच्या अंबादास औटी यांचा चारशे चाळीस मतांनी पराभव केला. प्रभाग पाचमध्ये भाजपचे माजी नगरसेवक अशोक खेंडके विरुद्ध माजी नगरसेवक शिवसेनेचे अख्तर शेख दरम्यान पारंपरिक लढत झाली. एकशे चौऱ्याण्णव अधिक मते मिळवत शेख यांनी बाजी मारली. याच वॉर्डातील ब मधून माजी नगराध्यक्ष नंदकुमार बोरुडे यांच्या कन्या ॲडव्होकेट दीपाली बोरुडे यांनी चुरशीच्या लढतीत भाजपच्या निकिता नंदकुमार लाढाणे यांच्यावर नऊ मतांनी निसटता विजय मिळवला. प्रभाग सहामधून भाजपच्या सुनीता अनिल घोडके यांनी शिवसेनेच्या नंदकुमार त्र्यंबक ताडे यांचा एकोणचाळीस मतांनी पराभव केला. याच वॉर्डातील ब गटातून भाजपच्या सोनाली सागर यांनी शिवसेनेच्या रुबीना शेख यांच्यावर सहाशे एकोणनव्वद मतांनी मात केली. प्रभाग सातमधून भाजपाच्या अश्विनी प्रवीण काळे यांनी शिवसेनेच्या अनुराधा बाळासाहेब दुतारे यांचा सहाशे शहात्तर अशा मोठ्या फरकाने पराभव केला. याच वॉर्डाच्या ब मधील निकाल सर्वांचे लक्ष वेधणारा होता. माजी नगराध्यक्ष व शिवसेनेचे मनोहर पोटे यांचा भाजपच्या अलका सुनील अनभुले यांनी आश्चर्यकारक पराभव केला. सौ अलका अनभुले या दिवंगत नेते तुकाराम दरेकर सर यांच्या कन्या आहेत. गतवर्षी श्री पोटे यांनी याच वॉर्डातून अलका अनभुले यांचे बंधू श्री संतोष दरेकर यांना पराभूत केले होते. बहिणीने आज त्या पराभवाची परतफेड केली अशी प्रतिक्रिया ऐकायला मिळाली. प्रभाग आठमधून भाजपच्या कोमल विकास बोरुडे यांनी चारशे ऐंशी मतांनी शिवसेनेच्या शालिनी कालीचरण मखरे यांच्यावर मात केली. ब मधून ऋषिकेश उर्फ बंटी बोरुडे यांनी माजी नगरसेवक व भाजपचे उमेदवार सतीश मखरे यांचा सातशे दहा मतांनी पराभव केला. या वॉर्डातून प्रतिस्पर्धी पक्षाचे बोरुडे आडनाव असलेले दोन उमेदवार विजयी झाले. क्रॉस वोटिंगमुळे हे घडल्याची चर्चा आहे. प्रभाग नऊ मधून मनीषा विठ्ठल आनंदकर यांनी सहाशे सव्वीस मतांनी मनीषा दीपक मखरे यांच्यावर मात केली. सौ आनंदकर यांचे सासरे बबनराव आनंदकर व पती विठ्ठल आनंदकर यांना विजयाने अनेकदा हुंडकावणी दिली होती. यंदा त्यांनी जोरदार कमबॅक केले. ब मधून माजी नगरसेवक भाजप उमेदवार शहाजी खेतमाळीस यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या संदीप फक्कड मोटे यांचा तीनशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला. श्री खेतमाळीस हे या बॉडीतील सर्वात अनुभवी नगरसेवक ठरले आहे. प्रभाग दहामधून भाजपच्या मीरा नितीन शिंदे यांनी शिवसेनेच्या अश्विनी विशाल सकट यांचा चारशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. याच वॉर्डातील ब मधून भाजपचे प्रशांत मिठू गोरे उर्फ पप्पू शेठ यांनी चौदाशे एकोणसाठ अशी विक्रमी मते मिळवली. त्यांनी शिवसेनेच्या प्रशांत सुरेश सिदनकर यांचा आठशे एकतीस अशा मोठ्या फरकाने पराभव केला.
या निवडणुकीतील गोरे यांचे हे विक्रमी मताधिक्य आहे. प्रभाग क्रमांक अकरा मधून माजी नगराध्यक्ष छाया शांताराम गोरे यांना पराभवाचा सामना करावा लागला. भामाबाई रामभाऊ कोथिंबिरे यांनी त्यांना दोनशे एकोणनव्वद मतांनी पराभूत केले. याच वॉर्डातील शिवसेनेचे उमेदवार बाबूशेठ बबन धुमाळ यांनी भाजपच्या संदीप राजाराम कोथिंबिरे यांचा पाचशे छप्पन्न मतांनी पराभव केला. धुमाळ यांच्यामुळे निवडणुकीत मोठी रंगत आली होती. अनेक मतदारांची येथे मोठी चंगळ झाली. माजी मंत्री श्री बबनराव पाचपुते व आमदार श्री विक्रमसिंह पाचपुते व प्रतापसिंह पाचपुते या पितापुत्रांनी मागील पराभवाचा वचपा काढत नगरपालिकेत जोरदार कमबॅक केले आहे. सर्व विजेत्या उमेदवारांचे श्रीगोंदा नामाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.